साऱ्यांनीच मानली खार इतक्यात अचानक एक सरदार उठला ¡Gracias <laughs>

खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा काय म्हणाल आम्हाला आमच्या जीवाची नाही जीव वाचणं गरजेचं आहे रायबा शिवबा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमवता कामाने अशा वागिनीचा बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत अशा वागिनीचा त्योच छावा कसा ठेचावा ो का कावा श्री खशी ख प्रतापगडच्या पायत्या श्री खान आला बेगुमाने नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या घरामतीची शिवाजी राजाच्या घरामतीची शिवाजी राजाच्या घरामतीची आणि काही हा जी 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 जी। जीवा काय जी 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 जी। म्हणतोय खान महाराज खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात छान आम्हाला हेच हवं महाराज महाराज आजच्या भेटीच काय करतांकडून विरोध झाला म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होते दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भीती आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उभारीला भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाला नक्षीदार शामियाला अनाशा शामियाना उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर सला जेवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाराज शिवबाच्या संगती महाराज राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ, आओ शिवाजी आओ हमारे कले लॻाओ आओ खन हाक मारी थो हसरी खन हाक मारी तो हसरी नज़ा क ハハハは